अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेले बाबू कुडतरकर आपल्यासोबत आहेत. अ, दीपक भाई अ, जे आहेत मित्रमंडळ त्याचे सुद्धा ते सदस्य आहेत आणि या देवस्थान समितीचे सुद्धा सदस्य आहेत. खऱ्या अर्थाने दीपक भाई हे अ, आध्यात्मिक पुरुष आहेत, म्हणजे देवावर प्रचंड श्रद्धा असलेली, सबुरी असलेले व्यक्तिमत्व आहेत. दीपक भाईंनी सुद्धा अ, या मंदिरासाठी वेळोवेळी मदत केलेली आहे आणि त्यांचेच अ, खंदे समर्थक बाबू कुडतरकर. बाबूजी, अ, खरं तर हा सगळा परिसर एक अभिमान वाटतो की आपल्या नगरसेवकाच्या या हद्दीमध्ये, आपल्या वार्डामध्ये हा येतो. काय सांगाल?
श्री गुरुदेव देव दत्त. आज दत्त जयंतीचा उत्सव हा सगळीकडे मोठ्या मोठ्या धूमधामात म्हणजे मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. म्हणजे एक चैतन्य येतं सगळ्यामध्ये, कारण गुरुदेव दत्त अशी व्यक्ती आहे की सगळ्यांना ते प्रसन्न पावते. तर आज उत्सव असल्यामुळे मी सर्वप्रथम सर्व भक्तांना शुभेच्छा देतो आणि सांगतो की <clears throat> भाईनी जी मदत केलीच आहे, तर इतरही इतरही लोक आहेत, त्यांनी पण भरपूर प्रमाणात इथे मदत केलेली आहे सगळ्यांनी. आता धुमे साहेब बोलले त्याप्रमाणे त्यांनी सांगितले की इथे काय नाव वगैरे नको, म्हणजे प्रत्येक जण इथे मदत करण्यास तयार असतो. आपण बघितलं की माणगावला दत्त मंदिर आहे, तिथे ह्यापूर्वी मोठ्या प्रमाणात उत्सव मोठ्या प्रमाणात उत्सव साजरे करतात आणि ते भलं मोठं मंदिर असं बांधलेलं आहे. त्या धर्तीवर सावंतवाडीमध्ये नाव घेतलं आहे एकमुखी दत्त मंदिरचं. तर इथे सर्वांनी मिळून हा जो प्रकल्प उभा केला, इथे मंदिर व्हावं आणि आपण एक मागे उपहारगृह आणि राहण्यासाठी सोय व्हावी, भक्तनिवास व्हावं, त्याप्रमाणे सगळे प्रयत्न करतात आणि हे भक्तनिवास या दोन वर्षात पूर्ण होईल याची ग्वाही देतो.
भक्तनिवास.
आणि एवढंच सांगतो की सर्व दत्तभक्तांना मी शुभेच्छा देतो.